राम आमचा देव आहे, दैवत आहे आणि त्याच्यासाठी हे सगळं होत आहे आणि केलं जात आहे. शंकराच्या शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं. हे योगदान हिंदू धर्मासाठी दिलं जे रामाने दिलं.
एखादा दिवस असा असतो की जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट अशी आठवत राहते की ती आठवण्याचं काहीही कारण नसतं. पण म्हणतात ना, एखादी गोष्ट तुम्हाला आठवते म्हणजे त्यामागे नक्कीच काहीतरी कारण असतं. हो, आज घडलं तसंच. मला सकाळपासून एक गाणं सतत आठवत होतं. गाणं होतं, लाल दिव्याच्या गाडीला चार मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. हे गाणं मला का आठवतंय हा प्रश्न मी स्वतःला विचारत होतो न होतो तोच बातमी येऊन धडकली. नारायण राणे बोलले. बोलले म्हणजे पुन्हा एकदा बोलले. अर्थात नारायण राणे आणि वाद हा काही नवा प्रश्न नाही आहे. नारायण राणे म्हणले की ते काहीतरी बोलणार आणि त्यावरतून नवीन प्रश्न उभे राहणार, हा आपल्या महाराष्ट्राला माहीत असलेला एक शिरस्ताच झालेला आहे. नारायण राणे यांच्या म्हणण्यानुसार आज जेव्हा पत्रकारांनी त्यांना विचारलं की राम मंदिराच्या मूर्ती स्थापना सोहळ्यासाठी आपण शंकराचार्य येत नाही, यावरती आपली प्रतिक्रिया काय? आता नारायण राणेंनी यावरती काय बोलावं हा जरी सर्वस्वी नारायण राणेंचा प्रश्न असला तरीसुद्धा नारायण राणे काय बोलले? नारायण राणे असं म्हणाले की शंकराचार्य आणि राम मंदिरात काय संबंध? किंबहुना त्यांच्या बोलण्याचा एक अर्थ असाही होता की शंकराचार्यांचं राम मंदिराच्या उभारणीसाठी योगदान ते काय? मला एक प्रश्न कळत नाही की देशाच्या पातळीवरती काम करत असणारा एवढा मोठा नेता दरवेळेला इतकी मोठमोठी विधानं अगदी सहज करून जातो आणि त्याचं कुणालाही काही वाटत नाही. म्हणजे एरवी एखाद्या कलाकाराने एखादी रांगोळी साकारली आणि चुकून त्याच्यामध्ये एखादी रेष मारली गेली तरी भुई धोपटणारे, हिंदू धर्म धोक्यात आला असं सांगणारे ते नेते आज कुठे आहेत? म्हणजे शंकराचार्यांवरती डायरेक्ट प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या नारायण राणेंना ते लोक प्रश्न विचारणार आहेत का, हा खरा प्रश्न आहे. रामाच्या मंदिराच्या उद्घाटनाचा, मूर्ती स्थापनेचा आनंद सगळ्या देशाला आहे. राम अर्थात ज्याचा त्याचा आहे हे आपण आधीच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे. राम मंदिराच्या स्थापनेचा आनंद कुठे कुठे त्यांनी साजरा करावा हा जरी ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असला तरीही राम मंदिर म्हणजे आम्हीच सगळं काही हे सांगणं कुठल्या रामाला पटणार आहे? आपण राम मंदिरासाठी काय काय केलंय हे माणसांना समोर येऊन सांगावं लागतंय, ही तर खरी दुर्दैवाची गोष्ट नाही ना? कारण चार दिवसांपूर्वी या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री, अर्थात सर्वे सर्वा असंच आपण त्यांना म्हणूया, कारण त्यांच्या लीलासुद्धा त्याच पातळीवरती चालतात, देवेंद्र फडणवीसांचं चार पाच दिवसापूर्वीचं एक स्टेटमेंट आहे, ज्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी अगदी स्पष्ट सांगितलंय, आम्हीच होतो म्हणजे फक्त भाजपाचेच लोक होते, बाकी दुसरं कुणीही नव्हतं. हे झालं आणि दुसऱ्या दिवशी सांगलीतून एक स्टोरी बाहेर आली.
घुमटावरती चढलेला एक शिवसैनिक जाहीर माध्यमांसमोर येऊन पेपरची कात्रणं दाखवू लागला. ती गोष्ट संपते न संपते तोच आता शंकराचार्यांचा एक नवीन मुद्दा देशासमोर आहे. अर्थात शंकराचार्य हे त्या मूर्ती स्थापनेच्या सोहळ्याला का जात नाहीयेत हा शंकराचार्यांनी उत्तर देण्याचा प्रश्न आहे. परंतु हिंदू धर्मशास्त्रानुसार शंकराचार्यांचं महत्त्व धर्मशास्त्रामध्ये अधोरेखित झालेलं असताना एका केंद्रीय पातळीवरचा केंद्रीय पक्ष सत्तेत असलेला असा एक नेता जो सगळ्यांसमोर सगळ्या माध्यमांसमोर एक प्रश्न उपस्थित करतो आणि तो प्रश्न असतो, शंकराचार्यांचं राम मंदिरासाठी काय योगदान? मला असं वाटतं या देशाला धर्मासोबतच धर्मचिंतनाची एक गरज आहे. अर्थात धर्माला धर्मचिंतनाची गरज आहे हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही, पण आजूबाजूच्या घटना आपल्याला आकलन देत असतात आणि त्यानुसार आपण आपलं आकलन करायचं असतं. हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि Kadak T V subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.